नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील कलाकारांची खरी नावे व माहिती. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. अपूर्वा हिचं खरं नाव आहे nyanda ramtirthkar. हिचा जन्म 19 जून 1996 सांगलीमध्ये झाला. nyanda ramtirthkar ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर जिंदगी not out, ठिपक्याची रांगोळी, सख्या रे शतदा प्रेम करावे यासारख्या अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. आणि आता दुसरं नाव आहे अमेय. याचं खरं नाव आहे chetan vadnere. याचा जन्म 19 फेब्रुवारी 1997 नाशिकमध्ये झाला. chetan vadnere हा एक मराठी दूरचित्रवाणी अभिनेता आहे. chetan vadnereने आजवर अनेक marathi malika आणि नाटकांमध्ये काम केले आहे. आणि आता दुसरं नाव आहे अमेय. हिचं खरं नाव आहे namrata pradhan. हिचा जन्म 21 सप्टेंबर 1993 कल्याण येथे झाला. namrata pradhan ही एक मराठी अभिनेत्री आहे आणि तिने अनेक marathi malika आणि नाटकांमध्ये काम केले आहे. namrata pradhan ही ठिपक्याची रांगोळी मालिकापासून ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ठिपक्याची रांगोळी मालिका आणि त्यातील कलाकार आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.